Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही, तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीत सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने मोठी कारवाई केली आहे. बेकायदेशीरपणे पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या हिवरेच्या तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. बेनापूर गावच्या हद्दीतून पिस्तूल घेऊन फिरताना सदर तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पिस्तूल बाळगल्याप्रकरणी किशोर जाधव नामक तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईत देशी पिस्तूलसह 55 हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. विटा भिवघाट रस्त्यालगत असणाऱ्या बेनापूर गावच्या हद्दीत बेकायदेशीर पिस्तूल वापरणाऱ्या एका तरुणावर सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने मोठी कारवाई केली आहे. या मोठ्या कारवाईत खानापूर तालुक्यातील हिवरे येथील किशोर विलास जाधव, वय 22, या तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, काल गुरुवार 12 डिसेंबर रोजी रात्री 7:45 वाजण्याच्या सुमारास बेनापूर हद्दीत भिवघाट रस्त्यावर एक तरुण संशयास्पदरित्या फिरताना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकास निदर्शनास आला. यावेळी या तरुणाची चौकशी करत झाडाझडती घेतली असता सदर तरुणाकडे एक लोखंडी पिस्तल आणि मॅगझिन असा सुमारे 55,000 रुपयांचा मुद्देमाल आढळून आला. तरुणाकडे अधिक चौकशी केली असता हे पिस्तल विनापरवाना, बेकायदेशीर असल्याचे पोलिसांना आढळून आले. त्यामुळे बेकायदेशीर पिस्तूल वापरल्याप्रकरणी किशोर जाधव याच्या विरुद्ध पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.